नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod.
उसन्या पैशांच्या वादातून बुधवार पेठेत वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिलेचा ओढणीने गळा आवळून केला खून. हात उसने दिलेल्या पैशांच्या वादातून महिलेचा ओढणीच्या साह्याने गळा आवळून खून केल्याची धक्कादायक घटना धायरीतील रायकरमळा परिसरात घडली आहे. या प्रकरणी नितीन चंद्रकांत पंडित, वय वर्ष 51, राहणार निसर्ग हाईटजवळ धायरी, सिंहगड रस्ता असे अटक करण्यात आलेल्या रिक्षा चालकाचे नाव आहे. तर श्यामली कमलेश सरकार, वय वर्षे 40, राहणार सूर्य उज्ज्वल हाईट्स, रायकरमळा, धायरी, सिंहगड रोड असे खून झालेल्या महिलेचे नाव आहे. याबाबत पोलीस कर्मचारी नितीन तनपुरे यांनी नांदेड सिटी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार श्यामली सरकार आणि आरोपी नितीन पंडित हे ओळखीचे होते. ती बुधवार पेठेतील वेश्यावस्तीत देहविक्रीचा व्यवसाय करायची. पंडित तिला रिक्षातून दररोज बुधवार पेठेत सोडायचा. त्यामुळे दोघांमध्ये आर्थिक व्यवहार झाले होते. तिने पंडितकडून 40 ते 50 हजार रुपये हात उसने घेतले होते. पंडितने तिला पैसे परत मागत होता, पण ती पैसे देण्यास टाळाटाळ करत असल्याने दोघांमध्ये वाद झाला होता. बुधवार दिनांक 4 रोजी दुपारी 4च्या सुमारास पंडित तिला घेण्यासाठी धायरीतील रायकरमळा परिसरात गेला व सरकारच्या सदनिकेत तो गेला असता त्यांच्यात पुन्हा वाद झाला. वादातून पंडितने तिचा ओढणीने गळा आवळून खून केला. त्यानंतर पंडित हा बुधवारी रात्री नांदेड सिटी पोलीस ठाण्यात हजर झाला आणि सरकारच्या खून केल्याची कबुली दिली. पंडितला शुक्रवारी न्यायालयात हजर करण्यात आले. न्यायालयाने त्याला 9 जूनपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले आहेत, अशी माहिती नांदेड सिटी पोलीस ठाण्याचे गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक व तपास अधिकारी गुरुदत्त मोरे यांनी दिली आहे. प्रतिनिधी आविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.